श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूज चॅनेल.
शिबिरांची प्रथा एवढी झाली आहे सोलापुरात आणि सगळीकडे आरोग्य शिबिर, आरोग्य शिबिर, की सगळ्या गोळ्यांच्या वाटप हे शिबिरांमध्ये होतं.
सोलापूरचे आमदार प्रणिती शिंदे विधानसभेत मांडल्या सोलापूर सिव्हिल हॉस्पिटल येथील रुग्णांची समस्या व शिशु महिला हॉस्पिटल सुरू करण्याची मागणी तसेच नवीन पोलीस भरती प्रक्रिया चालू करण्याची मागणी.
नको आहे त्यांना, पण जबरदस्ती त्या गोळ्या दिल्या जातात. आयर्नच्या असतील, सगळ्या शुगरच्या असतील, नसतात आजार गोळ्या वाटप केली जाते आणि त्यामुळे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गरोदर महिलांना आयर्नच्या गोळ्या, औषधं उपलब्ध, कारण का त्याची वाटप ह्या शिबिरामध्ये झाली आणि काही प्रमाणात शिबिरांमध्ये एक्सपायर्ड असलेल्या गोळ्या पण 6-7 महिने CT scan machine बंद आहे.
तुटवडा आहे. गेले
त्यांना तुम्ही सांगताय प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जा, तिकडे ते 1500 1500 CT scan machine असून मेडिकल सेक्रेटरीकडे आम्ही गेलेलो, त्या म्हणाल्या 1 महिन्यात सुरू होणार आहे टेंडर, हे ते ॲज युजल सगळं आउटसोर्सिंगवरच चाललंय.
आणि रुपये
सोलापूर सिव्हिल पूर्ण हैदराबाद, आंध्राची लोक येतात, कर्नाटकची लोक येतात आणि तुम्ही साधी सिव्हिल CT scan ही शोकांतिका आहे.
करू शकला
CT scan नाही, MRI नाही, गोळ्या औषधं नाही, मग ते सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेमकं कर्मचाऱ्यांचा वापर शिबिरांसाठीच करणार आहात का आपण? हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न, बेडेड 100 बेडेड शिशु आणि महिलांचं हॉस्पिटल तयार आहे, 1 वर्षापासून तयार आहे.
आणि प्रश्न सोलापूर
फर्निचर किरकोळ कारण फर्निचर नसल्यामुळे ते तुम्ही सुरू करत नाहीत. सिव्हिल हॉस्पिटलचं तुम्ही हॉस्पिटल सुरू केलं आमच्या काळात आणि आता ते तुम्ही म्हणजे फक्त इमारत बांधून
करण्यासाठी प्रेशर जे आहे
प्रश्न घ्या, प्रश्न.
तयार आहे. तर हे 2 प्रश्न आहेत स्पेसिफिक, उत्तर द्या.
आणि प्लीज
CS ची मीटिंग घेऊ, हे घेऊ, टाइम बाउंड उत्तर द्या की सिव्हिल हॉस्पिटल सोलापूरला CT scan machine
नाही, आपल्याकडं सिव्हिल हॉस्पिटल हे वैद्यकीय शिक्षणाच्या अंडरखाली येतं ताई.
उमेदवार आहेत त्या सगळ्यांची नियुक्ती बाबतीत काही आदेश मिळाले नाही.
पण अजून 3000
1000 पदं रिक्त आहेत, तर शासनाने लवकरात लवकर जे प्रतीक्षा यादीमधले जे उमेदवार आहेत पोलीस भरतीचे लवकरात लवकर नियुक्ती घ्यावी आणि नवीन जाहिरात देखील नवीन भरतीसाठी काढावी.
कुणाल पाटीलजी.